वर्धेच्या सुकळी येथून बच्चूभाऊ कडू यांची महाएल्गार मोर्चा नागपूरकडे रवाना होत आहे. या आपल्यासोबत बच्चूभाऊ कडू आहेत. भाऊ, आज दुसरा दिवस आहे आंदोलनाचा.
आता शेव दुसऱ्या टप्प्यात आम्ही आलोय, तिसऱ्या टप्प्यात आम्हाला जाऊ देऊ नये. तर मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण चार पाच वाजेपर्यंत निर्णय घ्यावा, जो काही निर्णय घ्यायचा आहे. नाही घेतला तर आम्हाला रामगिरीला जेवणाची व्यवस्था करावी त्यांनी, आम्ही रामगिरीवर येतो.
विविध संघटनांचा पाठिंबा मिळत आहे.
सगळ्याच संघटनेचा, म्हणजे शेतकरी संघटना तर सगळ्याच आहे, किसान सभा असेल, अजितदादा असेल, राजूजी शेट्टी असेल, वामनराव चटप असेल, आमचे विजय जावंधिया असेल, प्रकाशजी पोरे असेल, विठ्ठल पवार असेल, तुपकरजी असेल, या सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आता काँग्रेसनं पण दिला, राष्ट्रवादी पण पाठिंबा दिलेला आहे, शरद पवारांची राष्ट्रवादी, सगळ्यांनी पाठिंबा दिला. त्याच्यामुळे आता एक वेगळं महत्त्व या आंदोलनाला झालेलं आहे. सगळे शेतकरी म्हणून लढायला तयार झालेला आहे, हा आनंद आहे. या मोर्चातलं सगळ्यात मोठं चांगलं काय असेल तर आम्ही शेतकरी म्हणून लढतोय, हे याच्यातलं सगळ्यात मोठी उपलब्धी आहे.
नक्कीच या मोर्चामध्ये आम्ही शेतकरी लढत असल्याचं सांगितलेलं आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अतुल वांदिले. भाऊ, काय सांगाल, आपण पाठिंबा जाहीर केलेला आहे?
बच्चूभाऊ कडूच्या आंदोलनाला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे. आज शेतकरी आमचा खूप मोठ्या प्रमाणात दुःखी आणि त्रस्त आहे. आज माझ्या भागातला विधानसभा क्षेत्रात वर्धा जिल्हा हिंगणघाटमध्ये तीन शेतकऱ्यांनी या पंधरा दिवसामध्ये आत्महत्या केलेली आहे आणि लक्ष्मीपूजन असताना आम्ही त्या दिवशी दिवाळीच्या दिवशी आंदोलन केलेलं, धरणे आंदोलन केलेलं आहे. शेतकरी बापासाठी या सरकारला कुठेही जाग येत नाही आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला आमचा जाहीर पाठिंबा आहे आणि मोठ्या संख्येनं आम्ही सहभागी झालेलो आंदोलनामध्ये.
महेश जेव्हा टीव्ही नाईन मराठी, वर्धा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.